अंजली दमानियांनी कथित घोटाळ्याची कागदपत्र बाहेर काढली. धनंजय मुंडे तातडीनं अजित पवारांच्या भेटीला पोहोचले. राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा यासाठी आग्रही असलेल्या सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी मंगळवारी एक पत्रकार परिषद घेत मुंडे यांच्यावर गंभीर आरोप केलेत. धनंजय मुंडे यांनी मागील सरकारमध्ये कृषीमंत्री असताना तब्बल अठ्ठ्याऐंशी कोटींचा घोटाळा केला असा आरोप दमानिया यांनी केला आहे. मंगळवारी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास अंजली दमानिया यांची ही पत्रकार परिषद सुरू झाली आणि ही पत्रकार परिषद संपत असताना धनंजय मुंडे हे तातडीनं ajitpawar यांच्या भेटीला पोहोचले आणि त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलेलं आहे. अंजली दमानिया यांनी आजच्या पत्रकार परिषदेत धनंजय मुंडे यांच्यावर अत्यंत गंभीर आरोप केलेले आहेत. त्यामुळे आता ajitpawar आणि धनंजय मुंडे यांच्या भेटीत काय घडणार याकडे सगळ्यांच्या नजरा लागल्या आहेत. राज्य मंत्रिमंडळाची मंगळवारी दुपारी मंत्रालयात बैठक आहे. या बैठकीपूर्वी धनंजय मुंडे यांनी अंजली दमानिया यांनी केलेल्या नव्या आरोपासंदर्भात आपले म्हणणे मांडण्यासाठी ajitpawar यांची भेट घेतली असावी अशी चर्चा आहे. आणि यापूर्वी संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडे यांचा थेट सहभाग किंवा त्यांच्यावर कोणताही थेट आरोप नसल्यामुळे ajitpawar यांनी धनुभाऊंना अभय देत त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा घेण्यास नकार दिला होता. मात्र आता अंजली दमानिया यांनी धनंजय मुंडे यांनी कृषीमंत्री असताना त्यांच्या खात्यात झालेल्या कथित गैरव्यवहाराची कागदपत्रे प्रसारमाध्यमांसमोर मांडली आहेत. त्यामुळे आता धनंजय मुंडे यांच्यासोबत ajitpawar आणि महायुती सरकारची प्रतिमा मलिन होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता ajitpawar हे धनंजय मुंडे यांच्याबाबत काय निर्णय घेतात याकडे सगळ्यांच्या नजरा लागल्या आहेत. Bureau report, S B N Marathi, Mumbai.